बस पण तिथं न्यायची एकच म्हैस त्या तिथं तिथं बघून येतो सगळं.
कुठं खासपटामध्ये
तिथं कसलं गवत आलं ते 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 वर
वर दिसायली काय? त्या वरच्या खाल्या कडीला काय उचलून खांद्यावर टाकून न्यायचं तिला. कुठे गेली आवडी?
बारक्या म्हैस नाही सावलीला थांबले.
आवडे आवडे
काका त्या गवत नाही का आपण ते ते ते
आवडे बाहेर चला, अजून मार्ग मालक नाही कुठं बघ बघा. आणि का आवडीला हाक मारा बरं, पळत पुन्हा बरोबर बाहेर.
त्याला एकाच आलेलं आणि ह्याला एकाच आलेलं.
पळ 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 पुढं, नाही तर मारतील मालक. पळ अगं पळ लवकर. त्या गुणी लक्ष ठेवायचं
<laughs> आयताना तशी शिकली.
लक्ष ठेवा तिला. पिळा पिळा चटणी हेल करताना हाताला तू
हो.
ते दोरी राहिले आणू का दोरी?
कुठं आहे दोरी? हाय दोरी तिथं.
ते ते काय ते पाणी
चंदू खाय बाबा, चल ये इकडे चल. लय बेजार करायला जनावर असं असतं काय? आणि मोकळ्या एवढ्या मोठ्या डंगराला डोंगराला सरत नाहीत म्हणल्यावर हे कुठं चरणार चरणार आहेत बघ ना.
डांगरा
बाय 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 बाय. आवडी काय खाय गेली तिकडं? आवडे आवडी कुठं गेली बघा ती.
सावलीला थांबली आता.
लपाय लागली.
अडकली अडकली.
लपा लागली बांधला.
ती गेली हो तिकडं. अरे अरे
आता लेकरं कुठं पोहोचली?
अरे आता दमत असते ते सकाळ सकाळ जनावर उड्या हाणीत असते ना. बसून आहे तर
बघा ते दादा होते, त्यांना त्यांना बांधला होता बैल बघा.
तिकडं झाडा गेला त्यांना बांधला होता बघ.
आवडी झाडावर नाही गाडी आळ्यात अडकली आहे तेव्हा का तुम्ही हाला म्हणा ना ती पळत चिंगा
ते आण रे तिला. अरे आहे
निघते आता बाजूला.
नसती येत ती अडकली तिथं.
<laughs>
हाला म्हणा हाला म्हणा.
या पुढे या आई अलीकडे सर या
लय अडकली ये इकडून ये बाहेर ये इकडून ये ये इकडून
या
ती कशी बघायली, ती
इकडून ये
येते
कशी बघायली.
ये इकडून ये. आली बघ आली बघ आली अडकली. ये इकडे चल ये ये इकडे चल.
सोड तिथं ये या या या
अगं ही गावडे सावलीला काय खाणार नाहीस तू.
या अरे या
<laughs>
लय अवघड आहे. मला भेट
हा मला भीती येते का तुम्हाला बघितलं हागली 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 पळाली तिकडेच पळाली तिकडेच पळाली. हा काटा घुसला का?
एवढ्या काट्यात जायची काय गरज आहे का बघ?
काटा घुसला
खायला नाही जाणार.
इकडे हा पायाला काय काय ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा कमी गोड.
काका म्हणते घरी द्या. काका म्हणते मी बैल असतो
काय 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 दाखवा आता.
काय
काय गरज आहे तरी काढत नसेल, झोप पडली.
काटा वार दुख लागले की सुख लागलं.
अहो दुःख लागले सुख लागत नसते, मग त्यांनी खावा ना सुखाने पटकनाला. दुखात कुठं तिथं शिरायला लागलंय मधात.
अरे काय आपण खावा का त्यांच्या वाटत काय तो एक गडबड करीत
काय
आपण खावा का? मी तर खाते बघा, त्याच्यामुळे मी अशी आहे.
खाता किती
कितकं गवत बघा ना, ह्याच्यापेक्षा कसलं पाहिजे अजून.
आयला तोळ लय दिसायला ना भारी
होय, तळ्याला तर बघितलंच नाही कोणी.
तो जनावराच्या नादात आहे.
लाटा बघा.
लाटासाठी लाटा
लाटान फुटान अवा मुवा तिथं हिरबुजूनच गेली, तिच्यात पाणी शिरलं की. तिकडं बी बघ ना, ह्या पुलापासून वत गेलाय, तिकडं बी त्या डोंगरापासून कालच्या पावसानं लय झालंय, तेव्हा तिकडून गढूळ पाणी आलंय, हे इकडं नितळ पाणी.
ते तर लय लांब गेलं. आपल्या इकडं
वाऱ्यानं वाऱ्यानं लाटा का
जनावर डोंगरला आणले की ह्यांना काय वाटतं शिळीसारखं एका जागेवर करावा, ते एका जागेवर बसते.
हातात हातात धरून
आता चराय नसतं बागा, या अवघाया अवघायानं चराय होत असतंय,
हातात धरून चालायचं नाही, त्यांच्या माग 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 हिंडायचं. डबा कुठे टाकलाय
चराय होत असत.
ते गुन्ह्या सोन्याच्या मागे जातोय बघा, संपलं.
आता असा उधळतोय, खाली जातोय त्या कापसात, कापसात जातोय.
बघा? कापसात गेला होता, त्याला बांधू द्या हजारी.
यांना बांधला होता. हा, तिथल्या ह्यांना बांधून टाका पप्पा.
थांबा थोडं बांध.
बसू नाही ते गुन्हे हा ए बोलावं लागत रे जनावराला,
दहाच मिनिटं बांधता त्याला, दहाच. संपला आता, ते खाली जातोय. काय बोलू नका आता तुम्ही.
कुठं नाही जात पुढे दे.
उदाळा हजार त्याला बांधा, हो जळू द्या मुरू द्या त्याला बांधा.
ते सोन्याला पळीतोय उभं.
सोन्या कसलं ना आधार चरत होता तिथं बरं.
सोन्या जळत होता ते त्याचा नाद त्या पळाला इकडून तिकडे.
सोन्याला हाणतोय तिकडे नेतोय खाली.
ये तू ये ये, चला या
त्याला बांधा, त्याला बांधलं का बरोबर पळतो.
आमचा डबा तिकडच राहिला तिकडं वर.
हा
म्हैस कुठे गेली का?
हाय बाबा म्हैस घ्यायची
हा
हा त्या तिकडं तिकडं सोडले होते काका
उदाळल्यावर काय करते ते लेकरं खाली.
हा गाडी घेऊन त्या रोडला लावली गाडी त्या
हौदा पशी.
सरोवर ना
त्या वाड्यामध्ये लावले का?
गुन्ह्याला बांधावं त्याच्या बरोबर बैल सरत होतं.
सोन्या काय करीन?
ते त्याच्या मागच पळतो ते काय करेल? असं जर जनावर करायचं म्हणलं हो कसं होतं. सगळे झाडी आहे दाटून गेले. गेले का तुझ्या बाप्पा?
गेले.
चल बैलाच्या मागं पळायला. चला
एक मिनिट
सोन्याला बांध बरं, गुन्ह्याला बांध संदीप. होय
धरला हे,
बांध त्यांना, बांध बांध संदीप बांध.
तिला धरा ना.
सोडलाय बघा मग.
मला लाकडं नाही ते बदा बदा हाणतात जनावर, रटायला त्यांना भूकच लागली पाहिजे, पळालच नाही पाहिजे.
नाही ग, पावसामुळे बसून नाही
पावसामुळे बसूनच मग आणले डोंगराला तर खावा ना ह्यांनी खाना खाना
एकदा एकदा नादाला नादाला लागल्या लागत होती तुला
कवा नादायला लागत येतं जीव गेल्यावर माणसाचा.
खाली तर अवघड अवघड सध्या लय खायला नाही का
मला तर त्या जनावरांच्या मागे जर दिवसभर सोडलं ना मला महिनाभर सोडा एवढा महिना मला बैलाच्या माग.
आता तुला द्यायचं, तुला तुला सांभाळायला लावायचं.
हो ना, मग मला महिनाभर सोडा इथं ती म्हैस जनावर जगत का नाही मला माहित नाही, पण मी मात्र वाळून जाते बघा ह्यांच्या मागं पळून पळून.
जाऊ का मग घरी? जाऊ का घरी मग? जाऊ का घरी मग?
हा अहो त्या गुन्ह्या मला आपटो आपटो मारून नाही इकडं.
जाऊ नाही नाही
त्या कधी आवडी कशी बघत या तिला डोंगराला खाय आणलाय, तिला वर तोड करून बघाय आणलंय, चारा हुडकी ती का माणसं हुडकी ती काय करते तिचा मेळच लागा ना नेमकं मला काय करते.
ते चार वाजेपर्यंत जाऊ
हा मग ते चार वाजेपर्यंत बांधून ठेवा आणि चार वाजता सोडा, बरोबर कळते.
हे खायला खायला पाहिजे.
कसलं खायला व्हायचं बघा ना, हे गवत केवढं लागलं.
हे बघ ना, हे हे आहे का, हे हे असं खाऊ नाही
मग ते तसं जर असं घेत बसलं त्या दिवशी म्हशी बघितल्या का, त्या म्हशीला तर एवढ्याला बी चारा नव्हता. तुम्ही बघितलं ना त्या डोंगराला?
काय सांगावं.
आता तर तुमच्या तुम्ही पळता तीन तीन हरे हो हरे हो गुन्हे पळता.
त्याच्यामुळं वजन पाहिजे म्हशीचं राहताना पुन्हा त्याचं वजन नाही ते पळते सगळ्या बाबा. अरे हो फोक काढू का रे?
बघा बरं पळा पळ म्हशी पळ पडावले पळ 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 पळवतोय ह्या मालकाचं लय वजन वाढलंय म्हणून पळ.
फोक काढू काय? फोक फोक काढू काय?
हा म्हशीला का मला, म्हशीला का मला
दोघाला बी.
पळत त्याला हाणायचं.
पळण त्याला तुम्हीच पळता, तुमच्याच पायात अडकी तेव्हा का ते पळायला सोन्या बघा तेव्हा.
ए हा या उभं राहावं लागतंय जाऊन पुढं पुढं हे बसल्या ते करीत.
हा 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 आपण दोघं जण थांबू थोडं धड धड नाही ना धड धड नाही.
तू का पाहायची बरोबर करा नाही बाई तू
आम्ही सांभाळतात घरचे बैल.
तिथं गुलच्या नाही त्याला
आता तुम्हीच म्हणतात वय इथं चाराचं नाही झाला, फलानच नाही झालं,
बरोबर चारा आहे का नाही?
ते असले ह्यानंच झाले तर एवढं चार आहे, दुसरी कुठं चार आहे र?
हे जमत नाही. हुडकून हुडकून खायला हे मला होय ते हुडकून हुडकून जनावराला खाता येत नाही.
वाघा येत असते सगळ्यांना.
मग गेले होते की हुडकाय नीट कापूस खाया गेलते.
घंटी वाजवून तसं पुढं पुढं हा
कुठं लिंबाचे लाकडं आहे म्हणलं होतं ना तुम्ही, कुठं लिंबाचे लाकडं आहे म्हणलं होतं ना,
ते आहे
कुठे कुठे लिंबाचे लाकडं
खाली वाळले का हे
वाळले वाळले म्हणलं ना, वाळले कुठं तर राहायचं.
आता कुठं आहे तिथं सांगितलं आहेत आपल्याला हुडकावं लागते, जेव्हा दिसेल तेव्हा ठेवावं लागते.
आता तुम्ही तर म्हणला तर म्हणे ते तर नको नादायला लागू सरपणाच्या, तिकडे इकडे पुढं आहे लिंबाचे वाळले लाकडं कुठे ते?
आता हाईत म्हणलं आपण हाईत म्हणलं कसं काय बघ बरं म्हणे आहे का नाही करायला नाही काय माणसं
ह्या काही इथं लागलं
इथंच एवढंच झालं.
अरे एवढ्यातच रोज येऊन थांबते तुझा जनावर.
यार उगाच कशाच्या नादाला लागू नको रे.
नादा लागू नको मग संध्याकाळी चुली लावाय सरपण
शांत बस जरा, चुलीला लावणार
गॅस आहे की घरी?
काय येड होत काय कोयतं घ्यायला म्हणलं तर म्हणलं निभायची तर आणि हे आलं की नादा लागायला की म्हणतात नादा लागू
जाळ ना तेवढा.
या लावणार खायला आहे
चुली नाही लागायचं आरडायला
पुढं पुढं बसावं लागतं.
पुढं पुढं बसावं लागतं. मग तुम्हाला बघितलं की अजून महागारी पळत
<laughs> तिकडे नका जाऊ बाबा, वरी इथंच थांबा.
कारण मला काय त्याकडं नाही टेम्पडा नाही बरं का सांगा बरं हे नाही वय चारा.
लय खायला आहे की
हा अहो कसं खाऊन मरते ना जनावर, लोकांच्या जनावरला एवढं नाही असलं नाही.
काय होत खायला बघ आता चारा
हे गवत का साधे का बघा बरं, हे हे बघा बरं हे गवत आज कसलं तोंडाला यायचं बैलाच्या.
जीव लावून खाल्ल्यावर नाही
हिथं उलट हिथं उलट हिथं उलट.
आई तर खायची सवय लागली आपल्या मोठा खाता खाता कोणाला कष्ट करून खा.
मालकाला मांस नाही राहिलं तर कबूल, काय मालकाला मांस नाही राहिलं तर कबूल, पण गवत आयतच खाणार.
हम्म मालकीन मालकीन जाड झाली, मालकीन जाड झाली, बाद झाली.
मालकिनीचा काय संबंध आला त्याच्यामध्ये?
मग आता
मी कुठं उचललेलंच नाही की मी सांभाळीन म्हणून जनावर आयत.
अरे कोण तरी होतं उचलीत आहे
मग मला मला आणून सोडा बैलन मला, मी त्यांना रोज चारते का नाही बघा.
सांग बरं आता. ज्या नाही नाही आजपासून कुणी
आणि एक एवढा एवढा फूक काढून द्या निर्मळ असा नादर, त्यांच्या नुसतं पायाच हानते पळाले की.
लवकर.